ज्योतिर्लिंग क्षेत्र परळी वैजनाथ येथील वारकरी संप्रदायामधील संत जगतमित्र नागा मंदिरामधील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आणि जगतमित्र महाराजांच्या समाधीस्थळावर पुष्पांची सजावट करण्यात आली. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती अलंकाराने सजवण्यात आलेल्या आहेत. तसंच शहरातील जाजूवाडी, आंबेवेस इतर ठिकाणच्या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली आहे. ज्योतिर्लिंग क्षेत्र परळी वैजनाथ येथील वारकरी संप्रदायामधील संत जगतमित्र नागा मंदिरामधील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आणि जगतमित्र महाराजांच्या समाधीस्थळावरती पुष्पांची सजावट करण्यात आलेली आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती अलंकाराने सजवण्यात आलेल्या आहेत. तसंच शहरातील जाजूवाडी, आंबेवस या इतर ठिकाणी विठ्ठल मंदिरामध्ये आषाढी एकादशी निमित्त भाविकांची गर्दी आहे.
आज आषाढी एकादशी, पंढरपूरची मोठी एकादशी. श्री संत जगमित्र नागा महाराजांची संजीवन समाधी परळी वैजनाथ येथे आहे. त्या ठिकाणी प्रत्यक्षात पांडुरंगाने जगमित्र नागांना व्याघ्र रूपात दर्शन दिलेलं आहे. संजीवन समाधी असल्याकारणाने त्याला फार महत्त्व आहे. आणि पंढरपूरला ज्यावेळेस दिंड्या जातात विदर्भातून, त्यावेळेस प्रत्येक दिंडी येथं संतांचं दर्शन घेऊनच पुढं जाते. श्री संत गजानन महाराजांची देखील पालखी या ठिकाणी मुक्कामाला असते.